नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत त्याच्यासाठीची ती भाग तेरा. खुशी आणि नीतू दोघीही त्यांच्या ऑफिसला पोहोचल्या होत्या. खुशीच्या डोक्यात आता वेगळेच किडे वळवळायला लागले होते. ती शोरूमच्या साईटवर जाण्यासाठी जरा जास्तच घाई करत होती. नीतूला वाटलं होतं की तिला अक्षयला भेटायची घाई झाली आहे, पण खुशीच्या डोक्यात मात्र वेगळेच प्लॅन शिजत होते. खुशीची घाई बघून नीतूनेही पटकन आवरलं. गरजेच्या फाईल्स घेतल्या. खुशीलाही काही फाईल्स घ्यायला सांगितल्या होत्या, ज्या की तिने जाणून बुजून घेतल्या नव्हत्या. दोघी शोरूमच्या साईटवर पोहोचल्या. शोरूमवर पोहोचल्या पोहोचल्या खुशीने नेहमीप्रमाणे दोघींना ऑरेंज ज्यूस मागवला. यावेळेस खुशीने स्वतःच्या हाताने नीतूला तो दिला होता. ते बघून नीतूला जरा धक्काच बसला, कारण ती स्वतः असं काही करत नव्हती. ज्याचं त्याने घ्यावं अशी तिची वागणूक होती. पण नीतूने त्याकडे दुर्लक्ष करत तो ज्यूस संपवला. महेश आणि अक्षय ज्या कंपनीची फ्रँचायझी आहे त्या कंपनीने पाठवलेले काही कागदेशीर कायदेशीर कागदपत्रे बघत होते. त्या दोघीही त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. आता खुशी फक्त नीतू कधी आवाज देते यावरच तिचे लक्ष होतं. खुशी त्याच विचारात होती, तेवढ्यातच नीतूचा आवाज आला. खुशी कुठे आहेस? खुशी बाहेरच्या जागेत होती तर नीतू ऑफिसमध्ये होती. देवा, तुझ्या भरोशावर करते आहे, सांभाळून घे, खुशी मनातच बोलली. कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा नीतूला पण आवडत नव्हता. एवढं सांगूनही खुशी फाईल्स विसरली म्हटल्यावर नीतू खुशीवर ओरडणार हे तर ठरलेले होते. पण खुशी तिच्या मैत्रिणीवरच्या प्रेमापोटी तिचा ओरडा खायलाही तयार होती. तुझ्यासाठी मी तुझा ओरडाच काय, तुझा मारही खायला तयार आहे, खुशी मनातच बोलली खरी, पण तितकीच घाबरली पण होती. काय झालं? खुशी ऑफिसमध्ये आली. ती फायनल केलेल्या डिझाईनची फाईल मिळत नाही, नीतू इकडे तिकडे बघत बोलली. मग खुशीनेही जरा शोधायचं नाटक केलं. ह्यामध्येच होती ना? अगं, ती फाईल मी वेगळीच ठेवली होती, नीतू म्हणाली. ती पिंक कलरची का? ॲक्टिंग करण्यात खुशीचा हात कोणीच धरू शकत नव्हतं. हो, नीतूने उत्तर दिले. ती, खुशी आता जरा घाबरतच बोलली, ती राहिली वाटतं घरी. खुशीने डोळे मिटून घेतले. थोडा वेळ काहीच आवाज आला नाही म्हणून तिने परत तिचे डोळे उघडले तर नीतू हाताची घडी घालून तिच्याचकडे रोखून बघत होती. सॉरी ना, घाई गडबडीत राहिली घरी, खुशीने कान पकडले. हो का? नीतू नीतू चिडली नाही याचेच तिला आश्चर्य वाटत होते. ती फाईल ऑफिसमध्ये होती, ती घरी कशी गेली? नीतू अजूनही तिच्याचकडे बघत होती. आता मात्र खुशीची पाचावर धारण बसली.
तुला अक्षयसोबतच वेळ पाहिजे होता तर डायरेक्ट सांगायचं ना, फाईल घरी ठेवायची काय गरज होती? आता नीतू चिडून बोलली. इकडे खुशीने सुटकेचा श्वास सोडला, कारण नीतूला अजूनही खुशी फक्त अक्षयसाठीच करत आहे असंच वाटत होतं. खुशीने तिची बत्तीशी दाखवली. अक्षा! नीतूने अक्षयला आवाज दिला. नीतूचा आवाज ऐकून अक्षय आतमध्ये आला. हा दी, बोल. अक्षयचा एक डोळा खुशीवरच होता. खुशीसोबत घरी जा आणि काही फाईल्स ही घरी विसरली आहे त्या घेऊन ये, नीतूने अक्षयला सांगितले. आत्ता? अक्षय. हो आत्ता. नीतूने आत्तावर जोर दिला. आता महेशही आत आला होता. अक्षयने हे महेशला सगळं सांगितलं. हा जा, जाऊन ये लगेच. आत्तापासून विसरायला लागले तर पुढे कसं व्हायचं? महेशने टोमणा मारायची संधी सोडली नाही. महेशचं वाक्य ऐकून नीतूने खुशीकडे रागात बघितलं. दादा, अरे मीच विसरले होते. खुशी नीतूचा चेहरा बघून पटकन बोलून गेली. म्हणूनच मी तुलाच बोलतोय ना, जा आता पटकन. महेशने त्याची बाजू सावरली, कारण झालंच भांडण तर थांबवायला कोणीच नाही, त्यापेक्षा बाजू सावरलेली बरी. अक्षय खुशीला घेऊन बाहेर पडला. त्या ऑफिसच्या बाहेर पडताना खुशीने त्या ऑफिसचं दार लॉक सकट लावून घेतलं. त्या दाराच्या लॉकची मूठ फक्त बाहेरूनच लावलेली होती, अजून आतल्या बाजूला ती लावलेली नव्हती, त्यामुळे दार फक्त बाहेरूनच उघडता येत होतं. अगं ते लॉक उघड, अक्षय घाबरून बोलला. ते आतून उघडणार नाही, मला तेच पाहिजे आहे. खुशीच्या चेहऱ्यावर डेव्हिलवाली स्माईल आली. तुला त्या दोघांना एकत्र आलेलं बघायचं आहे ना? ते ह्या अशा परिस्थितीत एकत्र आले ना तर पहिले हे ऑफिस आणि नंतर आपण दोघे असे सगळ्यांचा चेहऱ्याचा नकाशाच बिघडेल. अक्षय जाम घाबरला होता खुशीची करामत बघून. काही नाही होणार. खुशीने तिच्या हातातल्या गोळ्या दाखवल्या. हे हे काय आहे? अक्षय अजूनही घाबरलेला होता. भांगेच्या गोळ्या आहेत, नीतूच्या ज्यूसमध्ये टाकल्या होत्या. इथे आल्यावर तिने जो घेतला ना त्यात. खुशीने डोळे मिचकावले. काय? अक्षय ओरडलाच. मग मी मी तुला ओळखत नाही. अक्षय ऑफिसकडे जायला लागला. काही नाही होणार, काही झालंच तर मी सगळंच माझ्या नावावर घेईन, खुशी म्हणाली. अक्षयला ओढतच ती बाहेर घेऊन गेली. अक्षयने एकदा वर बघत देवाला हात जोडले. तुला कुठे मिळाल्या या गोळ्या? अक्षयने विचारले. विसरलास का, माझा दादा I P S officer आहे ते, खुशीने उत्तर दिले. अक्षयने नकारार्थी मान हलवली आणि गाडी चालू केली. ऑफिसमध्ये मात्र ते दोघेही आपापल्या कामात व्यस्त असल्याने त्यांच्यासोबत काय झाले आणि काय होणार आहे हे दोघांनाही माहीत नव्हते. गाडीमध्ये अक्षय आणि खुशी दोघेही शांत होते. खुशी तर अक्षयसोबत कसं बोलायचं ह्या विचारात होती, तर अक्षय मनोमनच दोघांची भांडण व्हायला नको असा देवाकडे धावा करत होता.
दोघेही घरी पोहोचले. घरात फक्त दोन नोकर होते, जे आपापल्या कामात बिझी होते. खुशीने नितूच्या रूममध्ये जाऊन त्या फाईल्स घेतल्या आणि हॉलमध्ये येऊन आरामात बसली. तिला बसलेलं बघून अक्षय गोंधळला. अगं चल लवकर, नाहीतर शोरूमची सगळीच डिझाईन बिघडायची, अक्षय म्हणाला. बोलले ना, काही नाही होणार. खुशीने डायरेक्ट अक्षयचा हात धरला आणि त्याला तिच्या बाजूला बसवलं. अक्षय तिच्या अशा वागण्याने क्षणभर तिच्यातच हरवला, पण लगेचच भानावर आला. अगं काय करतेस तू? अक्षय इकडे तिकडे बघत बोलला. त्या दोघांना जरा एकत्र वेळ घालवण्याची गरज आहे, खुशी म्हणाली. आणि मला पण तुझ्याशी बोलायचं आहे. अक्षयला जरा अंदाज आला होता, पण कन्फर्म होत नव्हतं. काय बोलायचं आहे? अक्षयने विचारले. पहिले तर मी तुझा खूप रागराग करायची, कारण तू खूपच त्रास द्यायचास. पण एकदा जरा थांबून विचार केला, मग कळलं तू दिलेल्या त्रासात पण माझी काळजी जास्त होती. अगदी माझ्या दादासारखी. आई बाबा गेल्यानंतर दादाच माझ्यासाठी माझ्या आई बाबा झाला. आणि नंतर ही नीतूची फॅमिली भेटली. जेवढं कम्फर्टेबल मला ह्यांच्यासोबत वाटायचं ना, तेवढंच मला तुझ्यासोबत असताना पण वाटायचं. भले मी तुझ्याशी भांडत का असेना. खुशी एकटीच बडबड करत होती. नंतर नंतर मला तुझी काळजी समजायला लागली आणि तूही, म्हणून मग मला तू. थांब, पुढे जाऊ नकोस, अक्षयने तिला थांबवलं. का? खुशीने विचारले. कारण मी तुझ्या लायक नाहीये, अक्षयने मान फिरवली. खुशीला पहिलं कळलंच नाही की अक्षय काय बोलला ते. लायक नाही म्हणजे? खुशी, मी तुला आवडत नाही? काही कमी आहे का माझ्यात? तू तर लाखात नाही करोडत एक आहेस, पण तू माझ्यापेक्षा चांगला मुलगा डिझर्व करतेस, अक्षय म्हणाला. पण मला तूच हवा असशील तर? खुशीने अक्षयचा हात हातात घेतला. अक्षय तिच्याकडे बघतच राहिला. तुझे डोळे सांगत आहेत तू आजवर कोणाकडेच मोकळा बोललेला नाहीस. वरवर जरी हसत असला तरी मनात काहीतरी खुपतंय तुला. खुशीने अक्षयच्या डोळ्यात बघितलं. तिचं पण खरं होतं. आधीच त्याच्यामुळे घरातल्यांना खूपच त्रास झालेला होता. तरीही महेश त्याच्या पाठीशी उभा राहिलेला होता. परत कोणाला त्रास नको म्हणून अक्षय त्याच्या मनातलं दुःख, होणारा त्रास कोणालाच बोलून दाखवत नव्हता. महेशला याची जाणीव व्हायची, पण अक्षय ते शिताफीने लपवत होता. त्या आठवणी अजूनही त्याला छळत होत्या. कधी कधी शरीर अजूनही थरथर कापत होतं. मनाचा ओढाही कधी कधी जास्तच तिकडे जात होता. पण अक्षयने त्याच्या मनावर बराच ताबा मिळवलेला होता. त्याला त्याच्या दादाच्या शब्दावर खरं उतरायचं होतं. खुशीचं बोलणं ऐकून अक्षयही जरा विचारात पडला. मन मोकळं केलं नाही तर त्याचा स्फोट होतो, ज्याचा परिणाम खूपच भयानक होता. असेही खुशी कोणाला जाऊन सांगेल असं त्याला वाटत नव्हतं. म्हणून मग त्याने बोलायला सुरुवात केली.
मोठे काका आणि बाबांनी मिळून छोटीशी कपड्यांची फॅक्टरी सुरू केली होती. अगदी आमचं राहतं घरही गहाण ठेवून त्यासाठी पैसा उभा केला होता. आम्ही तर तेव्हा चौथी पाचवीला असू. तेव्हा तर घरातले सगळेच त्या फॅक्टरीत कामासाठी जायचे, अगदी आजीसुद्धा. कामासाठी माणसं ठेवणे तेव्हा लगेचच शक्य नव्हते, म्हणून मग ते सगळेच जायला लागले होते. तेव्हापासून दादाने आम्हाला सांभाळले होते. स्वयंपाक तर मोठी काकू बनून जायची, पण बाकीचं सगळंच दादाने बघितलं होतं. आमचा अभ्यासही तोच घ्यायचा. एवढंच काय, अंजली आणि कोमलच्या महिन्याच्या त्या चार दिवसातही दादाने अगदी मायेने दोघींचं सगळंच केलं होतं. जसजशी फॅक्टरी चालू लागली, पैसा जमू लागला, तसतसं बाबा आणि मोठ्या काकांनी बाकीच्या चौघांना घरीच थांबायला सांगितलं होतं. कारण आता बऱ्यापैकी कामावर माणसं ठेवली होती. आता हातात पैसा खूप आल्याने माझं अकरावीचं ॲडमिशन मुंबईमधील मोठ्या कॉलेजमध्ये घेतलं होतं. तिथलं वातावरण बघून मी बराच बिथरलो होतो. बिथरलो काय, जवळपास नको त्या मार्गाला वाहवत गेलो होतो. अक्षय निराशाजनक हसला. नको त्या म्हणजे? खुशी कान देऊन त्याचा प्रत्येक शब्द ऐकत होती. वाईट मुलांची संगत लागली होती. अक्षयला त्या आठवणी बोलताना बरंच जड जात होतं. खुशीने त्याचे हात घट्ट पकडून ठेवले होते. जणू ती त्याच्यासोबतच असल्याची ग्वाही देत होती. दारू पण, सिगरेट फुंकणं, कॉलेजच्या बाहेर बसून रिकाम्या उचापत्या करणं. पहिलं तर मला ते अजिबात आवडलं नव्हतं, पण आजवर शिस्तीत वाढलेल्या मनाला त्यांची राहण्याची स्टाईल आवडू लागली होती. त्याच दरम्यान आमच्या फॅक्टरीला आग पण लागली होती. जवळपास सगळंच संपलं होतं. हक्काचं घर सोडून भाड्याच्या घरात राहावं लागलं होतं. बाबा आणि मोठ्या काकांनी तर मोठा धसकाच घेतला होता. दोघेही खूप खचून गेले होते. त्यावेळेस पण आजोबा आणि दादाने मिळून परत एकदा नवीन सुरुवात केली होती. त्यामुळेच दादाला त्याचं स्वप्न सोडावं लागलं होतं. त्या दादाला दोन वर्ष शिकताच आलं नव्हतं. त्यामुळे माझ्यावर कोणाचंच लक्ष नव्हतं. अक्षय आता उठून खिडकीजवळ गेला. दूर बघत परत बोलू लागला. मी मी सगळं काही केलं. दारू प्यायलो, सिगरेट बिडी ओढली, अगदी ड्रग्जही. पुढचं त्याला बोललं गेलं नाही. खुशी फक्त कानात प्राण आणून ऐकत होती. पण कधीच कोणत्याही मुलीच्या अंगावर हात टाकला नाही. पण त्याच आरोपाखाली सापडलं गेलो, जो मी कधीच केला नव्हता. रेव पार्टीत गेलो होतो. एका मुलीला त्याची भनक लागली होती. ती आमच्या मागावर होती, पण आमच्यातल्यांचं काही मुलांनी तिला पकडलं होतं. सगळेच नशेत होते. तिच्या एकटेपणाचा फायदा घ्यायला बघत होते. मी अडवलं, सगळ्यांनाच अडवलं होतं. प्रसंगी मारहाण मारामारीही केली. त्या मुलीने आधीच पोलिसांना बोलावलं होतं. मग पोलिसांनी येऊन आम्हा सगळ्यांनाच पकडून आत टाकलं होतं.
अक्षयने दीर्घश्वास घेतला. जेव्हा पोलिसांनी घरी कळवलं ना तेव्हा फक्त दादाच आला होता माझ्यासाठी. त्याने काय केलं माहीत नाही, पण मला त्या खोट्या आरोपातून बाहेर काढलं. त्या रात्री घरी खूपच मार पडला मला. पडणारच ना, कोणत्या फॅमिलीला चांगलं वाटेल आपल्या मुलाच्या अशा करामती ऐकून? पण बाबा मला मारणं थांबवायचं नावच घेत नव्हते. तेव्हा परत दादाच मध्ये पडला. त्यांची माझ्याकडे दुर्लक्ष झाल्याची जाणीव दादाने त्यांना करून दिली होती. आई तर शॉकमध्येच होती. एका शब्दानेही माझ्याशी बोलायला तयार नव्हती. खूप मेल्याहून मेल्यासारखं झालं मला. त्याच रात्री मी पंख्याला दोरी पण बांधली होती. त्यावेळेस दादाने मला एकच प्रश्न विचारला होता. खूप बारीक लक्ष होतं दादाचं आम्हा सगळ्यांवर. अक्षय बोलायचा थांबला. तो काहीच बोलत नाही बघून खुशीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. कोणता? मी आत्महत्या केल्यावर आम्हा सगळ्यांचे प्रश्न सुटतील का? तुझं चुकीचं वागलास म्हणून तू जीव दिलास हे आरोप ऐकून काका काकूंना आम्हाला काय वाटेल? याचं उत्तर दे आणि खुशाल जे करायचं ते कर. तुला माहिती आहे दादासमोर सगळेच का शांत बसतात? कारण जेव्हा जेव्हा गरज लागली ना तेव्हा तेव्हा तो या फॅमिलीचा बाप म्हणून खंबीरपणे उभा राहिला आहे. आमच्या मोठ्या आजोबांची सावली म्हणतात त्याला. अक्षयने त्याचे डोळे पुसले. तेव्हापासून मी बदललो. सगळ्याच वाईट सवयी सोडल्या. कधी कधी शरीर त्याला साथ देत नाही, पण डोळ्यासमोर फक्त फॅमिली आणतो. म्हणून सांगतोय मी तुझ्या. अक्षयने मागे वळून पाहिलं तर त्याला खुशी दिसलीच नाही. त्याने नकारार्थी मान हलवली. चला अक्षय साहेब, तुमच्या नशिबात काही प्रेम नाहीये. अक्षय दाराजवळ जाणार तोच खुशीचा आवाज आला. थांब, मला सोडून कुठे चाललास? खुशी म्हणाली. खुशीचं वाक्य ऐकून अक्षय जरा गोंधळला. मी बदललो हे ऐकूनच खुशी मागच्या मागे गेली होती. त्याच्या बोलण्यातला आणि वागण्यातला खरेपणा तिला जाणवला होता. त्याच्यासाठी घेतलेली अंगठी घेऊन आली. तिने अक्षयचा हात धरला आणि त्याला देवघरात घेऊन गेली. अक्षय तिला बघतच राहिला होता की ती नक्की काय करते. देवघरात गेल्यावर तिने मनापासून देवाला हात जोडले. मग तिने अक्षयकडं पाहिलं. आज देवांना साक्षी ठेवून मीच तुला मागणी घालत आहे. खुशीने अक्षयचा हात पकडला. ती अक्षयला अंगठी घालणार तोच अक्षय बोलला, परत एकदा विचार कर, तुझ्या दादाला चालणार आहे का ते? त्याने काढलेलीच माहिती मला आज ऐकायला आली. खुशीने त्याला अंगठी घातली. अक्षयने तिला मिठीत घेतलं. फक्त माझी साथ सोडू नकोस. खुशीने अक्षयच्या छातीवर तिचे डोकं टेकवले.
नाही, कधीच नाही. अक्षयनेही त्याचे डोळे मिटले. तेवढ्यातच खुशीचा फोन वाजला. तसं त्यांनी एकमेकांना सोडलं. खुशीने फोन बघितला तर नीतूचा होता. आता खुशीच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. तिने तो मोबाईल अक्षयकडे दिला, पण अक्षयनेही तो उचलायला नकार दिला. तूच बोलली होतीस ना की तू तुझ्या अंगावर घेशील? अक्षय म्हणाला. अरे तू आत्ताच बोललास ना की माझी साथ सोडणार नाही म्हणून, आता लगेच पलटला? खुशीने तोंड फुगवलं. त्या दोघांसमोर तर देवही हात टेकतात, मी तरी काय चीज आहे? अक्षयने दोन्ही कान पकडत म्हटले. उचल तर सही, मग बघू काय ते. अक्षय म्हणाला. तसा मग खुशीने फोन उचलला तर तिकडून महेश बोलत होता. अगं नीतू काय प्यायली आहे नक्की? वेड्यासारखी वागते ती. महेश वैतागून बोलत होता. आता खुशीला जरा हसायला येत होतं. वरून दरवाजा पण लॉक झालाय. महेश म्हणाला. लवकर या तुम्ही. महेश जवळपास ओरडलाच. आलो ना दादा, मला माझ्या होणाऱ्या नवऱ्यासोबत टाइम स्पेंड करायचा आहे. खुशीच्या या वाक्यावर अक्षय चांगलाच उडाला होता. क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. त्याबरोबरच या कथेतील कोणतं कॅरेक्टर तुम्हाला जास्त आवडतं तेही नक्की कळवा. धन्यवाद.